आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समिती नवापूरच्या रौप्य महोत्सवानिमित्त महाप्रसाद भंडारा कार्यक्रम संपन्न. आई सप्तशृंगी प्रतिष्ठान पदयात्रा सेवा समिती नवापूर या सेवाभावी संस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त श्रीराम मंदिर गल्लीत भव्य महाप्रसाद जाहीर भंडारा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आई सप्तशृंगी निवासिनी देवी मंदिर ट्रस्टचे व्यवस्थापक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शनजी दहातोंडे साहेब प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्या हस्ते देवीच्या प्रतिमेचे पूजन, आरती व महाप्रसाद वाटप करण्यात आले. याप्रसंगी आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत भाऊ गावित यांचे मार्गदर्शन लाभले. बडोदा येथील जिग्नेश रमेश जाधव यांच्या विशेष सहकार्याने हा महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. दहातोंडे साहेब यांचे आगमन गणपती मंदिर ते श्रीराम मंदिर या मार्गावर भक्तिगीत व फटाक्यांच्या आतिषबाजीत भव्य स्वागताने करण्यात आले. कार्यक्रमात पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध करत सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमात प्रमुख उपस्थित मान्यवरांचा आणि सेवाभावी कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. यामध्ये समितीचे अध्यक्ष हेमंत जाधव, सचिव शैलेश सैन, जिग्नेश जाधव, दर्शन पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्षा हेमलता पाटील, शिवसेना उपजिल्हा प्रमुख हसमुख पाटील, माजी नगरसेवक अजय पाटील तसेच अनेक मान्यवर आणि भक्तगण उपस्थित होते. सूत्रसंचालन किरण टिबे यांनी केले तर आभार प्रदर्शन हेमंत जाधव यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मनोज बोरसे, आबा मोरे, राहुल मराठे, जितेंद्र अहिरे, दर्पण पाटील, बाळू टिभे, राजू सिंधी, भूषण पाटील, हिमांशू पाटील, गोविंदा पाटील आदी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.
पालखी प्रतिष्ठान समिती नवापूर यांनी 25 वर्षापासून सातत्यपूर्वक सुरू ठेवलेला सप्तशृंगी गडावरचा चैत्र यात्रेचा पालखी सोहळा तसेच कोजागिरी यात्रा उत्सव या दरम्यान गडावरती भाविक भक्तांना घेऊन येणारी यात्रा समिती यांच्या 25व्या वर्धापन दिनानिमित्त आज नवापूरला येणं झालं. यांनी आजपर्यंतच्या 25 वर्षाच्या सेवेचं फलित म्हणून नवापूर येथे भव्य भगवतीचा पालखी सोहळा आणि भंडारा कार्यान्वित केला होता, जेणेकरून नवापूरमधनं सप्तशृंगी गडावर येणाऱ्या भाविक भक्तांना एकत्र आणता येईल आणि सालाबादप्रमाणे असणाऱ्या उत्सवाला अधिक प्रभावीपणे करता येईल या दृष्टीने त्यांनी आज उत्सव आयोजित केला होता. त्या उत्सवाला येण्याची संधी मिळाली, आवर्जून उपस्थित राहिलो आणि यांच्या कार्याचं अवलोकन केलं असता यांच्या कार्याला पुढील शुभेच्छा देत या आनंदोत्सवात सहभागी झालो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी वसंत वाणी, नवापूर, विसरवाडी.